नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. गुरुवारची विशेष सेवा. 1. गुरुवारी केस धुणे टाळा. शक्य असल्यास पिवळे वस्त्र परिधान करा. 2. गुरुवारी आपल्या घराचा दरवाजा आणि उंबरठा स्वच्छ करावा आणि हळदीचे लेप लावा. 3. गुरुवारी नित्य सेवा करा. गुरुवारी गुरुचरित्राचे 14वा 18वा अध्याय वाचावा. तसेच 4. 11 माळी श्री स्वामी समर्थ जप करा. ऐक्य मंत्र म्हणा किंवा ऐका. 5. मूर्ती असेल तर त्याला अभिषेक घाला आणि फोटो असेल तर कपड्याने स्वच्छ पुसून घ्या. 6. अष्टगंध लावा. 7. गुरुवारी तुळशीला कच्चे दूध आणि शृंगार साहित्य अर्पण केले जाते. यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होतात आणि सर्व कामात यश मिळते असे मानले जाते. 8. घरातील फरशी पुसताना थोडे खडे मीठ पाण्यात टाकावे. त्यायोगे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होईल. तसेच लक्ष्मी प्राप्तीतले सर्व अडथळे दूर होतील. अशा प्रकारे गुरुवारी ही सेवा नक्की करा. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.